म्हणून पुन्हा एकदा घराणेशाहीच्या माध्यमातून एक अमराठी महापौर या महापालिकेत. या डिंपल मेहता, ज्यांना आपला देश स्वतंत्र कधी झाला हे माहीत नाही, यांनी भर भाषणामध्ये सांगितलं की एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. या डिंपल मेहताला तुम्ही महापौर करताय. अहो, तुम्हाला सगळं घरामध्येच पाहिजे. आमदार तुम्ही स्वतः, महापौर तुमच्या वहिनी, आणि मग भाजपच्या इतर लोकांनी काय सतरंजा उचलायच्या का? मला खंत एक वाटते की आज या अठ्याहत्तर भाजपच्या नगरसेवकापैकी शेहेचाळीस मराठी नगरसेवक निवडून आले, परंतु हे नगरसेवकांनी खरं तर मराठी महापौराची मागणी लावून धरली पाहिजे होती. नेत्यासाठी काम करण्यापेक्षा या शहरासाठी, या राज्यासाठी काम केलं पाहिजे. तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे ना की तुम्हाला आमदाराचं ऐकण्यासाठी निवडून दिलं आहे. म्हणून आमची एक मागणी आहे की महापौर मराठी झाला पाहिजे. आमच्यासोबत सगळे पक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत.
तुम्ही जाणार आहात महापालिके, मीरा-भाईंदर महापालिकेकडे जाणार आहात?
नाही, आम्ही आता थोड्या वेळात, आमची आता जनसंख्या हळूहळू वाढते, आम्ही आता जवळपास अर्ध्या तासांनी या इथून प्रस्थान करू आणि महानगरपालिकेवर आमचा मोर्चा निघणार आहे. पोलिसांची दडपशाही दरवेळी असते. माननीय देवेंद्र फडणवीस यांना एक विनंती आहे की आपण छाती ठोकपणे भरसभेमध्ये सांगितलं होतं की या शहरांचे महापौर मराठी हिंदूच होईल. मग मराठी हिंदू जर होणार असेल तर मीरा भाईंदरमध्ये मराठी हिंदूच का नकोय, असा प्रश्न आहे. माननीय देवेंद्र फडणवीस हे स्वतः गृहमंत्री आहेत, त्यांनी पोलिसांना आदेश द्यावेत की मराठी मोर्चाच्या आडं कोणी येऊ नये, दडपशाही वापरू नये. कारण मराठी मोर्चाच्या वेळेस, कबूतरखान्याच्या मोर्चाच्या वेळेस, शाळेंच्या मोर्चाच्या वेळेस आम्हाला याचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे आता पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावं. शांततेत आम्ही आमची मागणी मांडण्यासाठी महापालिकेवरती पोहोचणार आहोत.
भाजपचं असं म्हणणं आहे की अ, रुबीना फेरोज यांना चालतंय, अ, डिंपल मेहता का चालत नाही?
अहो, भाजपचं काय म्हणणं आहे, आमदार नरेंद्र मेहता हे मेहता आमदार दोन वेळा झाले, यांना हे माहिती पाहिजे की ज्यांचा बहुसंख्येने आकडा असतो त्यांचाच महापौर होतो. आणि रुबीना शेखबद्दल ते बोलले, त्यांनी आमच्या गिलबर्ट मेंडोसाबद्दल बोलले आणि अनेक या ठिकाणच्या परेरा बद्दल बोलले. त्यांना हे माहिती नाही आहे की हे स्थानिक भूमिपुत्र आहे. अहो, मराठी आणि अमराठी म्हणजे काय? परप्रांतीय तो असतो ज्यांचं इतर राज्य असतं, परप्रांतीय तो नसतो ज्यांचं एकच राज्य असतं. म्हणून या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्र यांचं मराठी हे महाराष्ट्र हेच राज्य आहे. त्यामुळे नरेंद्र मेहतांनी एक लक्षात ठेवा, आपण आपण काय बोलतो याचं भान भान घेऊन बोलत जावं.